सांगलीतील गुरुकृपा महिला गृहोद्योगमध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांची ८६,२८,५०० रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी चंद्रकांत महादेव कडोले, वय ५९, राहणार 100 फुटी रोड, प्रगती कॉलनी, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून लक्ष्मण दुर्गाप्पा बंडगर, वर्ष 31, व्यवसाय गुरुकृपा महिला उद्योग गृहोद्योग सांगली अध्यक्ष, सध्या राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी, 100 फुटी रोड, सांगली आणि कविता राजकुमार शिंदे उर्फ कविता लक्ष्मण बंडगर, वय 25, गुरुकृपा महिला गृहोद्योग सांगली अध्यक्ष, राहणार मुक्काम पोस्ट सोन्या, तालुका जत या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दोघा संशयित आरोपी यांनी 3 जानेवारी ते 14 जुलै रोजी दरम्यान फिर्यादी आणि त्यांची पत्नी तसेच इतर ओळखीचे 34 लोकांकडून प्रत्येकी 10,000 आणि 15,000 अशा रकमा घेऊन सांगली, मिरज, पलूस, तासगाव, कोल्हापूर जिल्ह्यातील इतर ठिकाणातील लोकांकडून 1,000 ते 1,800 लोकांना सभासद तयार करून गुरुकृपा महिला गृहोद्योगामध्ये नोंदणी केली. तसेच महिलांकडून संशयित आरोपी यांनी मिळून डिपॉझिट स्वरूपात 10,000 रुपये रक्कम स्वीकारून काही दिवस डिपॉझिट जमा करणाऱ्या महिलांना चटणी पॅकिंगकरता देऊन नंतर हळूहळू चटणी पॅकिंग देणे बंद केले. डिपॉझिट म्हणून स्वीकारलेली एकूण 86,28,500 रुपये इतकी रक्कम घेऊन फिर्यादी आणि इतर लोकांची फसवणूक केली आहे. अंजली पळून गेलेले आहेत, असे फिर्यादीने तक्रारीत म्हटले. त्यानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोघांवर 21 डिसेंबर रोजी दुपारी 3:45 वाजता गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.